ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही विश्रांती घ्या व आसपास असणाऱ्या लोकांबरोबर मजा करा. या नात्याने तुम्हाला भविष्यात मदत होईल. आपण आपल्या नातेवाईकांबरोबर सुद्धा नाते मजबूत केलेली आहेत. आपल्या परिवारात व नातेवाईक यांच्यात असे संबंध ठेवण्याचा प्रयत्न करा.
मेष राशी रोमांस.
तुमच्या आवडत्या व्यक्तींबद्दलच्या विचारांनी तुम्हाला हर्षोल्लासित वाटेल. तुम्हाला तुमचे संबंध दृढ करण्याबाबत आता गांभीर्याने विचार करायला हवा. मोहाला बळी पडण्या अगोदरच तुम्हाला या संबंधातून नेमके काय हवे आहे ते मनाशी पक्के ठरवा. तुम्हाला तशी तीव्र इच्छा असेलच तर त्याला औपचारिक स्वरूप द्यायला काय हरकत आहे?
मेष राशी करिअर.
सारख्या यात्रा करून तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता आहे. तेव्हा वरिष्ठांशी बोलणे करून बैठे काम घ्या. यामुळे आपण कामात लक्ष घालू शकाल. इतरही पर्याय उघडे ठेवा.
मेष राशी फायनान्स.
तुम्ही मागील काही दिवसांमध्ये काहीतरी मोठी वस्तू खरेदी करण्याचा विचार करत आहात. एखाद्या वेळेस कोणती तरी नवीन कार किंवा मोटारसायकल आज खरेदी करण्याचा चांगला दिवस आहे. आर्थिक प्रश्नांमध्ये आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल आहे. तर आज आपल्याला कार किंवा मोटारसायकलची नवीन मॉडेलची निवड करूनच टाका.
मेष राशी हेल्थ.
गाडी चालवताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. आज लहान अपघात होण्याची चिन्हे आहेत. गाडी सावकाश चालवा. गाडीचा वेग नियंत्रणाखाली ठेवत योग्य ती प्रतिबंधात्मक साधने वापरा. लहान लहान अपघात टाळण्याच्या दृष्टिकोनातून गाडीचा सीट बेल्ट लावणे जरुरी आहे.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
शेवटी आता तुमच्या विचारात स्पष्टता येईल व काही गंभीर मुद्दे तुम्ही त्यावर स्पष्टपणे विचार कराल. प्रत्येक समस्येचे समाधान तुम्हाला स्पष्ट दिसेल व त्याने तुम्हाला यश मिळेल.
वृषभ राशी रोमांस.
आज तुम्ही जोडीदारासमोर अशा प्रकारे प्रेम व्यक्त करा ज्यामुळे त्याला आज नाविन्याचा अनुभव येईल. प्रोत्साहन मिळाल्याने माणसाची कार्यक्षमता वाढते हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे जोडीदाराला सतत प्रोत्साहन द्या, त्याची स्तुती करा, तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल.
वृषभ राशी करिअर.
तुमच्या आजूबाजूचे काही स्वार्थी लोक तुम्हाला चुकविण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला ते दिसत नसले तरी जाणवेल. सहकाऱ्यांशी सरळ व्यवहार करा. आज तुम्ही अधिक भावनिक व्हाल, पण त्याचा कामावर परिणाम होऊ देऊ नका.
वृषभ राशी फायनान्स.
तुम्ही आज गाडी किंवा मोठे काहीतरी वस्तू खरेदी करण्याच्या बेतात आहात. पुढे जा. आजचा दिवस आपल्यासाठी चांगला आहे. आज आपल्याला धनलाभ होण्याची शक्यता आहे.
वृषभ राशी हेल्थ.
आज पचन बिघडले असल्याने तणाव कमी घेऊन तुम्ही विनाकारण खाऊ नका. तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. पचन सुरळीत होईल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला मानसिक शांती लाभणार नाही. जर तुम्ही मनोरंजक गोष्टीत भाग घेतला तर चांगले होईल. आपण आपले परिवारजन किंवा मित्र यांच्याबरोबर बाहेरही फिरायला जाऊ शकता. न जाता आल्यास तुम्ही फोनवर तरी बोला.
आपले मन आनंदेल. आपण जास्त चिंता करू नका, कारण आपली मानसिक शांती लगेचच परत येईल.
मिथुन राशी, रोमांस.
आज तुमच्या प्रणय आयुष्यात काही अपेक्षा तुम्ही करू शकता. तुमच्या जोडीदाराबरोबरच्या काही जुन्या आठवणींचे स्मरण होऊन तुम्ही काहीसे अस्वस्थ व्हाल. आजची संध्याकाळ शांततेत आपल्या जोडीदाराबरोबर घालवा.
मिथुन राशी, करिअर.
आजचा दिवस काही तणावाचा असेल. मित्रांबरोबर वेळ घालवा, पण नोकरी सोडण्याचा विचार अजिबात करू नका. कामावर टिकून राहा, त्याचे चांगले परिणाम मिळतील.
मिथुन राशी, फायनान्स.
एखादी जवळची व्यक्ती किंवा मित्र आपल्याकडे कर्ज मागायला येऊ शकेल, पण आपण यावेळी काहीही देण्याच्या स्थितीत नसाल. ज्यावेळी आपण त्यांना कर्ज देण्यास नकार द्याल त्यावेळी वाईट वाटू शकता, परंतु त्या व्यक्तीस आपण स्पष्ट कल्पना द्या, त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण होणार नाहीत. आपण अशा प्रकारच्या कर्जांपासून दूर राहिलेलेच बरे.
मिथुन राशी, हेल्थ.
तणावाने आज त्रास होणार असल्याने आज सकारात्मक राहा. जर तुम्ही नकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तो अजूनच वाढेल. त्यामुळे कामात पूर्ण लक्ष व स्वतःला काहीतरी कामात गुंतवल्याने नकारात्मक दृष्टिकोन दूर राहील.
कर्क राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या घरी आनंदी वातावरण असेल. वेळेचा फायदा घेत ज्या लोकांना तुम्ही बऱ्याच दिवसांपासून ज्यांच्याशी तुम्ही बोलला नाहीत त्यांच्याबरोबर वेळ घालवा. आज आपण आपल्या सर्व समस्यांना दूर ठेवा.
कर्क राशी, रोमांस.
आज तुम्हाला अतिरिक्त वेळ मिळेल, ज्यामुळे तुम्ही आपल्या जोडीदारावर आपले लक्ष केंद्रित करू शकाल. तुमच्या भावना व्यक्त करा. जोडीदाराचे तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल आणि तुमचे घर प्रेमाने भरून जाईल.
कर्क राशी, करिअर.
MBA करणाऱ्या विद्यार्थ्यांना आज आकर्षक वेतनाचे अनेक प्रस्ताव येतील. फक्त वेतनाच्या रकमेवर न भाळता योग्य नोकरी निवडा.
कर्क राशी, फायनान्स.
शेअर बाजारात गुंतवणूक करण्याची चांगली संधी आहे. तुम्ही समजूतदारीने पैसे गुंतवत असल्यामुळे यात जोखीम असली तरी तुम्हाला फायदाच होईल.
कर्क राशी, हेल्थ.
खाण्यावर लक्ष दिल्याने फिटनेस वाढेल. याशिवाय आरोग्य व व्यायामाकडे लक्ष द्या. ग्रह योग्य असल्याने ऊर्जा तुम्हाला साथ देईल.
सिंह राशी, ओव्हरव्ह्यू.
तुमच्यातील साहस व तेज तुम्हाला इतर लोकांपेक्षा फार दूर घेऊन जाईल. आपली तीव्र बुद्धी व चांगली संभाषण कला लक्ष्यप्राप्ती करण्यास आपली मदत करेल. आपल्या सगळ्या योग्यतेचा उपयोग आपल्या व्यक्तिगत व व्यावसायिक यश यांना पुढे नेण्यासाठी करा.
सिंह राशी, रोमांस.
जोडीदाराबरोबर घालविलेल्या वेळेचे महत्त्व आज तुम्हाला जाणवेल. आज स्वतःला प्रामाणिकपणे सादर करा. आपल्या आयुष्यात जोडीदाराचे किती महत्त्व आहे ते एकमेकांना जाणवू द्या. येणाऱ्या काळात याचे चांगले परिणाम जाणवतील.
सिंह राशी, करिअर.
जर तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर जुने कर्मचारी तुमच्या फायद्याची कामे करतील. त्यांना पदोन्नती देण्याविषयी विचार करा.
सिंह राशी, फायनान्स.
लक्षात ठेवा, घराशी संबंधित आर्थिक बाबीतही भागीदाराचा सल्ला घ्या.
भागीदाराच्या सांगण्याकडे दुर्लक्ष करू नका. परस्पर सहमतीनेच कोणतेही निर्णय घ्या.
सिंह राशी, हेल्थ.
व्यायामशाळेत जाण्यासाठी तुम्हाला आज स्वतःशीच समजूत घालावी लागेल. तुम्हाला आज व्यायाम करायचा कंटाळा आला आहे, पण त्यावर मात करा व व्यायामाला जा. त्याचा तुम्हाला पुढे फायदा होईल. पौष्टिक आहार घ्या. चमचमीत खाण्याकडे आपला कल असेल, पण तो आहार आरोग्यासाठी नुकसानकारक आहे. चांगला आहार घ्या आणि चांगले आयुष्य जगा.
कन्या राशी, ओव्हरव्ह्यू.
आज विद्यार्थ्यांचे मन पुस्तकात न लागता मित्रांबरोबर मजा करण्यासाठी कराल. जे लोक रात्रंदिवस मेहनत करतात त्यांच्यासाठी आराम करण्याची गरज आहे, पण आपल्या अभ्यासात व मौज करण्यात संतुलन ठेवावे.
कन्या राशी, रोमांस.
आजचा दिवस महत्त्वाचा आहे. ज्या व्यक्तीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात तो जवळ येऊन आनंदाचे क्षण देईल, पण मनात असुरक्षिततेची भावना आणू नका.
कन्या राशी, करिअर.
आजचा दिवस कर्मठ लोकांसाठी विशेष आहे. जर तुम्ही तांब्याच्या क्षेत्रात काम करत असल्यास आजचा दिवस महत्त्वाचा व शुभ आहे.
कन्या राशी, फायनान्स.
जर तुम्ही आदरातिथ्याच्या व्यवसायात काम करत असाल तर लक्षात येईल की त्यात तेजी आहे. अधिक जाहिरात व प्रोत्साहनाने काम करा, त्यामुळे तुमचा व्यवसाय प्रस्थापित होईल. जर तुम्ही हॉटेलमध्ये व रेस्टॉरंटमध्ये काम करत असाल तर तुम्हाला बोनस मिळण्याची शक्यता आहे.
कन्या राशी, हेल्थ.
आज तुम्हाला चिंता व उतावीळपणा त्रास होईल. तुम्ही यात गुंतल्यामुळे त्याचे तुम्हाला उत्तर सापडत नाही. उगाच ते सोडवण्याकडे जाऊ नका. शांत राहून तुम्ही दीर्घ श्वासोच्छ्वास करा, तुम्हाला बरे वाटेल. ही वाईट वेळ जाऊन परिस्थिती चांगली येईल.
तूळ राशी, ओव्हरव्ह्यू.
जे विद्यार्थी आज छात्रवृत्तीसाठी प्रयत्न करत होते त्यांच्यासाठी ही वेळ शुभ आहे. ही चांगली वेळ तुम्हाला तुमची शैक्षणिक उद्देश प्राप्त करण्यास प्रेरणा देईल. यावेळेस तुम्ही परदेशात जाण्याची सुद्धा विचार करू शकता. या सकारात्मक संधीचा विचार करा.
तूळ राशी, रोमांस.
आज नवीन व्यक्ती भेटल्याने आनंद मिळेल. तुम्ही कल्पनाही केली नसेल अशी व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात येईल.
तूळ राशी, करिअर.
तुम्ही नोकरदार असाल किंवा विद्यार्थी, आज नवनवीन योजना बनवा. तुम्ही आज शांतपणे केलेल्या कामांचा भविष्यात लाभ होऊ शकतो.
तूळ राशी, फायनान्स.
जमीन खरेदी विक्रीत जर आपल्याला मोठा लाभ होत असेल तर हा व्यवसाय चालू ठेवा. अडकलेले व्यवहार आज पूर्ण होतील. या काळात आपली ग्रहस्थिती चांगली आहे, त्यामुळे आपल्याला मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे.
तूळ राशी, हेल्थ.
आज तुम्हाला तापाचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या.
जास्त ताणतणावाची कामे टाळा. पुरेशी विश्रांती घ्या.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमच्या परिवारांकडून घेतलेला निर्णय आवडणार नाही. या निर्णयाचा परिणाम आपल्यावर पडू शकतो, पण तुम्ही सध्या या स्थितीत नाहीत की तुम्ही त्याला बदलून टाका. तेव्हा हेच योग्य आहे की तुम्ही याची तक्रार न करता ती जशी आहे तशी स्वीकारा. लक्षात ठेवा की काही लढाया न लढता सुद्धा जिंकता येतात.
वृश्चिक राशी रोमांस.
मैत्रीचे रूपांतर प्रेमात होण्याची शक्यता आहे. त्यासाठी एकमेकांच्या भावना समजून घेणे जरुरीचे आहे. आज तुमच्या नात्यामध्ये सफलता दिसते आहे. दोघांनीही स्पष्टपणे एकमेकांना सांगणे जरुरीचे आहे.
वृश्चिक राशी करिअर.
आजचा दिवस विद्यार्थ्यांसाठी शुभ आहे. आपल्याला आज आत्मविश्वासाची मानसिकता ठेवून स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. तुमची भीती तुम्हाला निष्फळ करायचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुम्ही चांगले प्रदर्शन करण्याचा प्रयत्न करा.
वृश्चिक राशी फायनान्स.
तुम्ही परिवाराच्या आर्थिक स्थितीबद्दल थोडे काळजीत पडाल. जास्त वायफळ खर्च करणे तुमच्या टेन्शनचे कारण होऊ शकते. एक मोकळा वेळ काढून आपल्या खर्चाचा हिशोब लावा. वायफळ खर्च करण्याचे बंद करा, नाहीतर ह्या सगळ्यांसाठी आर्थिक मदतनीसांकडून मदत घ्या.
वृश्चिक राशी हेल्थ.
तुम्हाला ॲलर्जी, नाक चोंदणे किंवा डोळ्यात पाणी किंवा यासारखे विकार त्रास देतील. वेळेवर जर तुम्ही त्यावर उपाय केले नाहीत तर त्या समस्या वाढतील.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या लक्षात घेऊन त्रास होण्याची शक्यता आहे. आज तुम्ही स्वतःला थोड्या मनोरंजक गोष्टीत सामील करणे आवश्यक आहे, पण तुम्हाला कामाची जबाबदाऱ्या तुम्हाला अडवत आहेत. यात संतुलन राखा. एकाच क्षणी तुम्ही सर्वांना खुश ठेवू शकत नसल्याने तुम्ही सर्व क्षेत्रात थोडी थोडी प्रगती करू शकता.
धनुराशी रोमांस.
बऱ्याच दिवसात चाललेली प्रेमप्रकरणातील मंदी सकारात्मक राहिल्यास दूर होईल. संयम राखा.
धनुराशी करिअर.
आज विरोधकांचा त्रास होण्याची शक्यता आहे, तेव्हा कामावर अधिक लक्ष द्या. चिंता करू नका, तुमच्या अंतर्गत क्षमतेमुळे तुम्ही त्यातून बाहेर पडाल.
धनुराशी फायनान्स.
आपल्याला असे आढळून येईल की दूर देशात असलेली व्यक्ती आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरत आहे. हा फायदा एकतर नेटवर्किंगचा परिणाम आहे जो आपण नुकताच बनवला होता. तो मिळालेला लाभ मालकामुळे आहे. असेच काम केले तर अजून फायदे मिळतील.
धनुराशी हेल्थ.
तुम्हाला आज चांगले तंदुरुस्त असल्याचे जाणवेल. इतक्या दिवसांचा थकवा आज निघून गेला आहे. ज्यांना शारीरिक जखमा झाल्या आहेत त्यांना आज त्या चांगल्या झाल्याचे जाणवेल. त्यामुळे त्यांच्यात नवीन उत्साह संचारेल. तुम्ही तुमचा व्यायाम चालू ठेवा, तो तुम्हाला लहान व दीर्घकाळासाठी फायद्याचा ठरेल.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपणास अचानक तुमच्या सामाजिक संबंधातून व्यावसायिक लाभ होऊ शकतो. आपल्या अशा नात्यांचा वापर तुमची प्रतिमा सुधारण्यासाठी करा आणि याबरोबरच तुमचे व्यावसायिक संबंध सुधारून अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न करा, कारण कुणास ठाऊक उद्या तुम्हाला कोणाची गरज पडेल. यासाठी नाते मजबूत ठेवा.
मकर राशी रोमांस.
आज तुम्ही कोणाला तरी मोहित करू शकाल. सावधान, कदाचित तुम्हीही कोणाकडे तरी आकर्षित व्हाल, परंतु तुम्ही त्याची काळजी घ्या, कारण ते संबंध टिकणार नाहीत. परंतु नवीन नात्याची सुरुवात करायला काही हरकत नाही.
मकर राशी करिअर.
आज नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी चांगला दिवस आहे. तुम्ही प्रभाव पाडण्यात यशस्वी व्हाल. दिवस शुभ जाईल.
मकर राशी फायनान्स.
आज भविष्यासाठी आपली आर्थिक योजना बनवा. आज आपली योजना आणि लक्ष्य ठरवा. त्याची योजना बनवा की त्यामध्ये किती बजेट आहे. आपल्या दीर्घ अवधीच्या आर्थिक योजनांमध्येही लक्ष्य निवडणे सोपे होईल. त्यासाठी जरुरी आहे की हिशोबाने काही प्रगती योजना.
मकर राशी हेल्थ.
शारीरिक व मानसिक ऊर्जा अतिउच्च शिखरावर असल्यामुळे तुम्ही आज काहीतरी नवीन जसे मित्रांबरोबर क्रिकेट किंवा योगा केल्याने आनंद व फायदा मिळेल.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
हे परिवारजनांबरोबर समारंभ करण्याची वेळ आहे. कधी व कसे जावे याची काळजी करू नका. जर तुम्हाला तुमच्या परिवारजनांबरोबर बाहेर जाण्याची संधी मिळत असेल तर ते जरूर फायदा करून घ्या, कारण पुन्हा पुन्हा संधी ह्या चालून येत नाहीत. या संधीचा उपयोग करून तुम्हाला मौज करता येईल.
कुंभ राशी रोमांस.
आज तुमच्या संबंधात तणाव राहील, ज्याचा परिणाम तुमच्या रोमॅन्टिक जीवनावर होईल. प्रत्येक विषयावर भावना प्रकट करून तुम्ही हे गैरसमज दूर करू शकता.
कुंभ राशी करिअर.
आजचा दिवस व्यावसायिक यशामुळे तुम्हाला नेहमी आठवणीत राहील. असंभव लक्ष्यापर्यंत पोहोचण्याचे हे आदर्श मार्ग आहेत. आज तुम्ही नोकरीत असा अथवा व्यवसायात, तुम्ही ठरवलेले सर्व लक्ष्य पूर्ण होतील.
कुंभ राशी फायनान्स.
आज आश्चर्यकारक आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्ही अपेक्षाही केली नसेल अशी संपत्ती वारसाने तुम्हाला मिळेल किंवा एखादी सरकारी मदतही मिळू शकते. त्याचा आनंद घ्या.
कुंभ राशी हेल्थ.
जर तुम्हाला विश्रांती हवी असेल तर तुम्हाला प्रथम मानसिक ताणतणाव दूर ठेवणे गरजेचे आहे. मसाज थेरपीने तणाव कमी करून शांती लाभते. तुम्ही स्वतः तणाव कमी करण्यास प्रयत्न करणे गरजेचे आहे. याने दिवसाअखेर तुम्ही शांतीचा अनुभव कराल.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस यात्रा करण्यास खूप चांगला आहे. आपल्या मित्र किंवा परिवारजनांबरोबर तुम्ही जा. अशा वेळी तुम्हाला खूप मजा वाटेल. तुमची ही यात्रा मजेदार गप्पांनी नसून रोमांचित दृश्यांनी भरलेली असेल.
मीन राशी romance.
आज तुमच्या संबंधात भरपूर प्रेम जाणवेल. तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे प्रतिसाद मिळेल. जोडीदारासमोर आपल्या भावना व्यक्त केल्यास तुम्हाला भरपूर प्रेम मिळेल. अविवाहित लोकांनी आपल्या गुणांबद्दल सतर्क राहावे, कारण तुमच्यावर प्रेम करणारा तुमचे निरीक्षण करतोय.
मीन राशी, करिअर.
आज तुमचा काळ सुखद असून अडचणींचा सामना करण्यास तुम्ही सक्षम आहात. आज समान विचारी लोकांशी काम करा. त्यांच्याकडून मिळालेले सल्ले तुमच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरतील.
मीन राशी, फायनान्स.
व्यावसायिक क्षमता वाढवण्यासाठी आवश्यक अभ्यासक्रम पूर्ण करा. भविष्यात याचा फायदा होईल. आता खर्च कराल, पण भविष्यात कळेल की हा निर्णय योग्यच होता.
मीन राशी, हेल्थ.
आज तुम्ही फिट राहण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी शिकाल. थोडा वेळ विश्रांतीसाठी द्या, इतर विचार करू नका. यामुळे तुमच्या शरीरातील ऊर्जा पुन्हा जागृत होईल.